हे बघा, हे ना आपल्या घराजवळचं सगळं जवळ. थांब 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 थांब. हा जवळा आहे ना सुका, तो बनवते. कुणाला आवडतो खूप जवळा. किती लबाड आहेत हा दोघं जण, आता पळत होते बाहेर. पाईप निघाला. कचरा काढायचा पण हा पाईप आहे ना मध्ये मध्ये, राहू दे, पाईप निघेल नंतर. नाही हो, आवाज करायला सुरुवात झाली. <laughs> आणि इथे हटवत नाही, बघूया खाली उतरतात काय.
जातात त्या, त्यांना एवढं काय नाही, भियत नाही त्या एवढं. त्या एवढं भियत नाही, ते जाणार नाही.
आईला दिसल्याबरोबर लगेच सुरुवात झाली. तो मडका पण एक भरून ठेवला ना बारकावाला, तिथे पण एक आहे, तो चांगला आहे ना तो पण.
तिकडे कुठे आहे? त्या साईडला, त्या साईडला ठेवला पाहिजे.
तिथे नाही ठेवायचं, इथे
तिकडे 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 तिथे त्या साईडला ठेवला ना पक्ष्यांना, तिकडे म्हणजे पक्षी येतात ना.
तुला आड्याजवळ
ते त्या साईडला ठेवलं.
इथे ठेवते, आड्याजवळ ठेवते. हा पाईप का निघतो काय कळत नाही मला, सारखा सारखा
इतकं म्हणजे तुम्ही जास्त खेचलाय, खेच जरा.
सारखा निघतो तो. बिचारे पक्षी पाणी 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 करून घेते. केसांना तेल लावायचं ना.
आता ओले पाय घेऊन तिकडे फिरतो, माती दिसते सगळी पाय. ठेव तिथे, तिथे त्या बांबूच्या इथे. कुणाला असतो तिथे नको, कुणाला असतो ना तिथे. हम्म. तिथे येणार नाहीत पक्षी.
मग कुठे ठेवू?
हा थांब, मग नंतर मी ठेवतो.
तिथं नाही का
हा राहू दे, हा इथे ठेव, इथे ठेव, जाऊ दे. कुणाला घडी घडी असतो ना तिथे, एकदा माहिती पडला ना की ते येणार बरोबर.
इथे राहू दे मग. बघू गाडी बिडी फिरवताना नाही ना.
अरे वर ठेव, वर वर ठेव, वर वर ठेव.
कुठे वर? इथे.
हा हा ती जागा फिक्स ठेव तिथे. हा ते अडगल नाही, तिथे कोण जाणार नाही धडपडायला. तिथे मग इथे जातो कोणाचा पाय लागेल, काय लागेल.
बरोबर सकाळी सकाळी येणार दाणे शोधायला. इकडे तिकडे नुसतं गिरट्या घालते. आल्या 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 आल्या. हम्म.
तिथे जायला लागेल.
कुठे बसतोस तू?
खूप बसतो.
खाली असेल लाईट तर चालू.
तूच चालू केलेली आपण नाही, मी चालू केलेली. मला मच्छर चालेल म्हणून. सव्वा वाजले तरी अजून सूर्यनारायण दिसत नाही, आज वाटत नाही एवढं. धुका आहे आता थोडं थोडं.
ये लवकर चल फटाफट. झाडू काढून वाटले. दोघं जण गेले ते आले नाही परत.
खाली गेले डायरेक्ट ते. रात्री संध्याकाळी रात्री हे लवकर नाही पडत काळोखात, ते खाली जातात मग.
का?
कोण नसतं ना मध्ये अडथळा. आता उठलेले असले ना किंवा ते तिथून परत येतात इकडे.
हां
आले
हां घोडा बा आमचा.
हे बघ, आहे ना भिजलाय ना, हा बघ भिजलाय ना.
कुठनं आला बाबा? कुठनं आलास? जा पाणी पी. पाणी आहे का? कुठं गेलेला?
त्या तिकडनं जाऊन झाडं मारून आणली पाहिजे तिकडे तिकडनं.
कुठनं? हे ती हा ते काढून ठेव. कुठं ठेवलं काढून?
ते आहे तिथे मोठे मोठे
मोठे मोठे तुझं जातच जायचं. मग चिकळायचं ते किती मस्त आहे बघ. अरे इकडे ह्या साईडला,
पिकाला पकडायला लागलं.
इकडे शेर इकडे. ती भाजी आहे ना तिकडे.
काय ना भाजीला आता काय ना भाजी मोठी झाली.
अरे देवा बघ ह्यांची मस्ती.
तो मोबाईल पाडणार नाही ते बघ तुला. आपण इथे बसलो तो इथेच राहणार आवड.
चला निघालो सकाळी सकाळी. हातामध्ये कोयता घेतलेला आहे. वाघ्याशिरो गेलेत पुढे. जाम मस्ती करत होते दोघं जण. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak हे आपल्या चॅनलमध्ये. तर लाकडं घ्यायला चाललो आहे सकाळी सकाळी. इथे ना आमच्याकडे, मला वाटतं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं का काय, ते लाईटीचं काम चालू केलं आहे आणि त्याच्यामुळे झाडी वगैरे ना सर्व तोडतायत. तर जी काही छोटी मोठी लाकडं आहेत ना ती म्हटलं जाऊन घेऊन येऊया. दम बघा किती लागतोय. <laughs> त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं सकाळीच जाऊया. नंतरला मग ऊन आल्यानंतर मग म्हटलं कंटाळा येतो मग घराच्या बाहेर पडायला. त्याच्यामुळे आता निघालो घरातनं. रान बघा कसं जळलं आहे. हे ना आपल्या घराजवळचं सगळं जळलेलं, जिथे ते आग पोचले तेवढं जळून खाक झालं, असं सगळं झालेलं आहे ते. धुकं बघा किती समोर आहे ना, ते सगळं धुकं आहे. हा वातावरण खूप थंड आहे आणि सूर्यदेव बघा किती छान दिसतो ना.
जरा पुढेच जायचं आहे, थोडंसं लांब. आज वार आहे रविवार, त्याच्यामुळे निवांत करायचं आहे, कारण कुणाला सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे घाईघाई असं काही नाही आहे. <laughs> म्हणून त्यांना म्हटलं मी पण येते, नाहीतर कुणाला ऑफिस असलं का कसं सगळं टायमात करावं लागतं ना, त्याचा नाश्ता वगैरे असं, त्याच्यामुळे मग घाई असते थोडीशी. पण आज थोडं लेट जरी झालं तरी पण चालून जाईल असं. कुणाला झोपलं आहे आपलं अजून, म्हणजे सुट्टी आहे त्याच्यामुळे त्याला झोपू देत. रोज सकाळी लवकर उठतो तो, एक दिवस जरा म्हटलं जीवाला आराम त्याच्या असं.
पील बसणार नाही ना ते बघ तू फक्त, आलं लक्षात?
हां
पील बसल्याच्या आवाज ये.
थांब, एकट्याचं काम नाही, कुणाला नाही कुणाला ये. तर आता हा जो आपला पाईप आहे ना तो आता लावायचा आहे आज. म्हणजे काल अर्धं काम करून झालं तिथे लावायचं आणि अर्धं बाकी आहे. आता सकाळी सकाळी उन्हाच्या आधी हे आता करून घेतोय, आणि घरी आल्यानंतर पहिला आता हे काम. हा
बाबू
जड आहे पाईप खूप.
ते दाखवतो मी, इथून घालून घेतो.
तू बाहेर जाणार
हा मी बाहेर जातो आणि मी आवाज दिला ना खेचू नका, घाई घाई करू नका, प्रेमाने जाऊन त्याला
हां
खेच जा
कुठनं बाहेर नाही घालणार का आता आतमा घेणार?
पुढे जा, पुढे जा, पील बसेल, लक्ष जा तिकडे, पुढे जा, पुढे पील नको देऊ.
हा ऐकलं काय? आता कुठनं घेणार? ह्या रानातनं घेणार का रस्त्यावरनं घ्यायचं आहे?
सीधा रानात
थांब जरा उभी.
हा
रानातच यायचं सीधा.
बाबा बोलतो रस्त्यावरनं घेऊया,
घे
परत गाडी बिडी आली तर काय करायचं?
मागे घे, मागे घे.
एक साईडला करून. चला आता हे एवढं सगळं करून घेतो, म्हणजे पाण्याचं आपलं ना थोडंसं आहे ते होऊन जाईल, म्हणजे कसं पाणी मग चालू होऊन जाईल मग असं. चला थोडीशी ह्यांना मदत करते मी पण. तर हळूहळू सर्व गोष्टी आहेत ना आता रुळावर यायला सुरुवात झालेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होता कुणालच्या बाबा गाडीतून पाईप घेऊन आले, ते सरपंचाने दिलेला पाईप तो, आणि तो सगळ्यांसाठी दिला, म्हणजे सार्वजनिक पाईप आहे. आणि आत्ता हा जो पाईप आपण खेचतोय व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय तो की नाही फक्त आपला पाईप आहे तो. म्हणजे ज्या वेळेस घर बांधायला घेतलं इथे त्यावेळेस आपण आपल्या खर्चाने आणलेला हा पाईप आहे. आणि म्हणजे जवळजवळ चार वर्षापूर्वी पाईप आणलेला हा विकत, आणि त्यावेळेस दहा हजार रुपये खर्च आलेला ह्या पाईपाचा. म्हणजे आता तुम्हाला जितका दिसतोय ना पाईप तितकाच पाईप आहे ना अजून बाहेरच्या साईडला, म्हणजे म्हणजे जिथे पाण्याचं कनेक्शन आहे ना त्या साईडला असा पडलेला आहे. तर कुणालच्या बाहेरच्या साईडने खेचून घेत होते ना, आणि आम्ही लोकांना इकडनं असा खेचून देत होतो पाईप. ज्या वेळेस वणवा लागला आणि ती वेळ होती दुपारची बारा साडेबाराच्या वेळेस जेव्हा ती आग पसरली ना त्यावेळेस आम्ही तिघांनी तो जो पाईप खेचून घेतलेला आहे त्या उन्हाळ्या उन्हातून आणि अक्षरशः ना म्हणजे चटके बसवते आमच्या हाताला, कुणालच्या हाताला फोडसुद्धा आले होते. इतका तो पाईप असा गरम आणि म्हणजे खूप असं ते वातावरण एकदम वेगळं होतं त्यावेळचं. पण आत्ता झालं आहे सगळ्या आता गोष्टी बघा रुळावर यायला तर सुरुवात झालेली आहे. आता एकदा का हे पाण्याचं सगळं बसून झालं ना का मग खूप अशी चिंता ना आपली कमी होऊन जाणार आहे. कारण कितीही काहीही झालं तरी पण पाणी खूप गरजेचं असतं. म्हणजे आपल्याला जसं पाणी लागतं जगण्यासाठी तसं झाडांनासुद्धा. आणि सध्या झाडांची अवस्था की नाही आपली म्हणजे बिकट आहे. त्याच्यामुळे आमचं पण म्हणजे प्रयत्न चालूच की लवकरात लवकर सगळ्या गोष्टी रुळावरती आणायच्या. तर काल दिवसभरामध्ये कुणालचे काका आहेत ना, जे आमच्या जुन्या घरात बघा राहतात ना ते आहेत, आणि कुणालचे बाबा आणि आमच्या वाडीतली एक दोन जण माणसं आहेत ना, त्यांनी मिळून सगळी जी पाईपलाईन आहे ती फिरवून घेतलेली आहे. फक्त हा इतका पाईप आहे ना तो तर आपल्याला टाकायचा आहे. आणि मला वाटतं काय जॉईन वगैरे करावं लागेल, जॉईंडर असतात ना ते पण जर कमी पडले तर ते आणावे लागतील. आणि मग मला वाटतं संध्याकाळपर्यंत हे सगळं होऊन जाईल. तर इथे आता हा जो पाईप आहे तो आम्हाला लावायला जवळजवळ पाऊण तास गेलेला आहे. म्हणजे इतका वेळ गेला बघा सगळं व्यवस्थित लावेपर्यंत. कारण आपण कसं पण ते टाकू शकत नाही, कारण रोडच्या मध्ये जरी टाकला म्हणजे एक साईडला व्यवस्थित सगळं बघून, कारण येणं जाणं असतं, मोठ्या मोठ्या गाड्या पण कधी कधी येतात, त्याच्यामुळे जी काही आपली पाईपलाईन आहे ते एक साईडला करून म्हणजे ठेवावी लागते. तर त्याच पद्धतीने सगळं केलेलं आहे. तर सगळ्यांना की नाही आता भूक लागले तर पटकन चपाती भाजीच मी आता करते. तर सगळी तयारी बघा, कांदा टॅमॅटो मिरची वगैरे सगळं रेडी करून ठेवले. आणि ही सुकी कैरी, हा जवळा आहे ना सुका, तो बनवते. कुणाला आवडतो खूप जवळा सुकावाला, तर त्याच्या आवडीचं म्हटलं करते आज. आणि हे पीठ बघा मळून ठेवले. आणि आज सगळ्यांसाठी चपाती, आता भाग्याशी पण चपातीच खाणार आहेत, त्याच्यामुळे जरासं जास्त मळलं असं. चला पटकन भाजी आणि चपाती करून घेते, झटपट तुमच्याशी रेसिपी शेअर करते सुक्या जवळ्याची. तर सगळ्यात आधी जवळा जो आहे ना तो साफ करून घेतला मी आणि त्याच्यानंतर एक पाच मिनटं ना पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि पाच मिनिटानंतर एक दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला. आता या जवळ्यामध्ये एक बटाटा पण टाकणार आहे की भाजी ना खूप अशी छान लागते चवीला. आणि ह्या भाजीसोबत जर का भाकरी असेल तर म्हणजे खूपच मस्त. पण आमच्याकडे भाकरी आवडत नाही ना, त्याच्यामुळे मग मी चपात्या आज करणार आहे. तर इथे कढईमध्ये बघा तेल घा-, घातलेलं आहे, त्यात कढीपत्ता, हिरवी मिरची घातले, कांदा टाकलेला आहे भरपूर असा, टोमॅटो, कोथिंबीर आणि उसरी घा-, घालून सर्व मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, थोडासा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. त्याच्यानंतर चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि छान अशी ग्रेव्ही आता मी इथे करून घेणार आहे. म्हणजे स्लो गॅसवरती, अ, एक दोन ते तीन मिनटं झाकण लावून जरी आपण शिजत ठेवलं ना, मस्त हा कांदा टोमॅटो छान असा, अ, शिजून येतो आणि तेल पण बघा असं वेगळं छान प्रकारे असं, अ, सुटून येतं मग. आणि त्याच्यानंतर हा दोन ते तीन पाण्याने धुतलेला जवळा जो आहे तो इथे घातलेला आहे. चांगलं असं जरा मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर, अ, एक म्हणजे एक समजा पाच मिनटं झाकण ठेवून फक्त बटाटा शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे की आपली भाजी तयार होणार आहे लगेच. तर कोणाकोणाला सुकी मच्छी आवडते सांगा जरूर. आमच्याकडे सुकी मच्छीमध्ये जवळा खूपच आवडतो. बसलेत ना पाठीमागं, हां ठीक आहे. तर सगळ्यांना बघा नाश्ता दिला आणि नाश्त्यामध्ये बघा ही आपली चपा ही काय बरं जवळ्याची भाजी, ही रात्रीची कोबीची भाजी, थोडीशी कांदा टोमॅटो कापला आणि चपाती. तर असं जरा बाहेर बसून आहे ना नाश्ता करून घेते पटकन. ऊन बघा कसं पडलं आहे, थोडासा उशिराच झाला सगळं होईपर्यंत. हा बघा, हां वाघ्या बघा बाथरूममध्ये एंट्री. आता गरमी चालू झाली ना, आता वाघ्याची हीच जागा थंडाव्यासाठी. बसा खाली, बसा बसा बसा. किती लबाड आहेत हा दोघं जण, आता पळत होते बाहेर. काय रे लुच्चे, चला घरात. अजिबात ऐकत नव्हते, अजिबात ऐकत नव्हते. जरा चान्स मिळाला की बाहेर पळायच्या मागे. हा तुला दोघांना पण बांधून ठेव. आणि गेले ना का गायब होतात, यायला मागत नाही घरी मग लवकर. त्यांना पाणी दे प्यायला. चला मी चालली माझं एडिटिंग करायला. झालं का बाकी अजून? हा एवढा पाईप जळला.
एवढा बाईक
हां करून झालं का बाकी अजून?
तो बाकी होता.
आता चालू करतात का मोटर?
हा, तर लावलं की चालू करूया ना.
फोन करा मला लगेच. हां तर पाईप बघा सकाळी टाकला होता ना, आता संध्याकाळची वेळ आहे. आता ते जॉईंडर वगैरे असं ते लावायचे बाकी होते, म्हणजे कमी पडले ते, त्याच्यामुळे कुणाल आणि कुणालच्या दुपारी गेले होते, जाऊन घेऊन आले आणि आता लावतायत. आणि थोड्याच वेळात आता पाणी की नाही चालू होईल. मागे बघा झाडं कशी कोमेजल्यासारखे झाले तो, म्हणजे कधीपासून मी इथे बसलेली आहे आणि त्या झाडांकडे बघते, माझा इतका जीव असा वर खाली होते ना, गेले दोन दिवस झाले त्या झाडांकडे बघून बघून मला असं वाईट वाटतंय. ह्या टपामध्ये जो पुदिना लावला होता ना तो पण असा कोमेजल्यासारखा झाला. म्हणजे दुपारी मग मी थोडं आहे ना त्याला पाणी घातलं, मग पूर्ण माती सुकली होती आणि असा सुकला म्हणजे सुकल्यासारखाच झाला होता तो. पुदिन्याला पाणी की नाही भरपूर लागतं. म्हणजे गेले तीन चार दिवस झाले झाडांची अवस्था आपली ना खूप खराब झालेली आहे, कारण ऊन पण इतकं पडतं ना, त्याच्यामुळे झाडांना पाणी की नाही द्यावंच लागतं, असं सगळं आहे. थोडं थोडं घातलं होतं आलटून पालटून, पण तरी पण शेवटी काय उन्हाळा आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी पण पुरत नाही झाडांना. असं खूप असं जीव थोडासा <laughs> असं थोडा वरखाली होते. पण आता हे समजा आत्ता जॉईन झालं ना लवकर, तर पाणी की नाही आता चालू करून मग लगेच ना आम्ही पाणी झाडांना पहिलं घालून घेणार, भले अंधार झाला तरी पण चालेल, असं कुणाच्या बोलले ते. बघा त्यांचा आवाज येतोय, काम ना तिकडे चालू आहे. आमच्या वाडीतली माणसं पण आहेत, पोरं आहेत दोघं तिघं जण मदतीला, ते करतात ते लोक, असं आहे ते.
पाईप निघाला,
काय?
पाईप निघाला. धावशील?
प्रेशर आहे.
कधी कधी आम्हाला असं वाटतं की जे काही होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. आता आज ही जी काही नवीन पाईपलाईन झालेली आहे, म्हणजे गेले कित्येक वर्ष झालं आम्ही मागे पडलो होतो की आपण नवीन करून घेऊया, नवीन करून घेऊया, सगळ्यांच्या सोयीचं होईल, चांगलं होईल, पण कोणी लक्ष देत नव्हतं. पण शेवटी बघा जे काही झालं ते चांगलं झालेलं आहे. पूर्णपणे नवीन पाईपलाईन झाली आहे, सगळ्या म्हणजे सगळ्यांना सोयीचं होईल अशा पद्धतीने सगळं केलेलं आहे. आणि पाण्याचा फोर्ससुद्धा वाढलेला आहे, कुठेच लिकेज नाही, काही नाही, काही नाही. तर अशा बघा वाईटातून तर पण काहीतरी चांगलं होतं की नाही, तर ही एक गोष्ट झालेली आहे. आता इथे पाणी आल्यानंतर लगेच आम्ही झाडांना पाणी घालायला अगोदर सुरुवात केली. म्हटलं पहिला झाडांना पाणी खूप गरजेचं आहे, कारण पूर्णपणे झाडांची माती सुकली होती. मला ना जितकं शक्य होईल म्हणजे तितकं ना पाणी आता टाकता टाकता पण जो काही पालापाचोळा होता ना तो झाडाच्या बुंद्याशी मी टाकत गेले, एकीकडे पाणी घालत गेले. म्हणजे उष्णतेने पाण्याची वाफ नको व्हायला या उद्देशाने सगळं पटापट पटापट करत गेले मी. कुणालसुद्धा होता माझ्या जोडीला. आणि हे सगळं होईपर्यंत आम्हाला आठ वाजले, म्हणजे अंधार झाला. म्हणजे तुम्ही विचार करा की किती आम्ही झाडांना पाणी घातलं असेल ते. नंतरला म्हटलं दोन दिवस नाही घातलं तरी पण चालेल, पण आज किती दिवस झाले झाडांना पाणी नाही, त्याच्यामुळे छान प्रकारे सगळ्या झाडांना आता पाणी घालून घेतलेलं आहे. तर चला मग ताईनो, आता हळूहळू सगळ्या गोष्टी बघा सुरळीत होत जाणार आहेत आणि जे काही होईल ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करीनच. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.